खालापूरमध्ये तालुका भाजपच्या वतीने आयोजित क्रिकेट महोत्सवात अनेक कार्यकर्त्यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. यावेळी आमदारांनी भाजपमध्ये प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना योग्य तो सन्मान दिला जाईल अशी ग्वाही दिली. यावेळी भाजपचे खालापूर तालुका प्रभारी मंडळ अध्यक्ष सनी यादव आणि कर्जत विधानसभा युवा संयोजक प्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली उमरे ग्रामपंचायतीमधील हरेश पाटील, सत्कार पाटील, ओंकार पाटील, विराज पाटील, धीरज पाटील, राजेश पाटील, गणेश पाटील, वैभव पाटील, अनिल पाटील, सुनील पाटील, अनिकेत पाटील, मंगेश पाटील, रमेश पाटील, जगदीश आखाडे, भरत आखाडे, बाळाराम आखाडे तसेच महड येथील निलेश पाटील, जयेश पाटील, अविनाश पाटील, नितेश पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पक्षप्रवेशावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस दीपक बेहरे, उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, युवा जिल्हा उपाध्यक्ष जगदीश आगिवले, तालुका अध्यक्ष नागेश पाटील, भाजप तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील, विकास रसाळ, खालापूर शहर अध्यक्ष दीपक जगताप, हरिभाऊ जाधव, आबा देशमुख, प्रवीण पाटील, बूथ अध्यक्ष हेमंत पाटील उपस्थित होते.